आपलं ठेवायचं झाकून लोकांचं पाहायचं वाकून ही भूमिका जी वडेट्टीवारांची आहे ही काही योग्य नाही आणि ती कळलेली आहे. हे बघा, वडेट्टीवार हे नेहमी खोटं बोलून बोलत असतात. वडेट्टीवारांना हे माहिती आहे की, की भारतीय जनता पार्टीचा एकही नगरसेवक ते त्यांच्या संपर्कामध्ये नाही आहे, आपले नगरसेवक त्यांना सांभाळता येत नाही आहे आणि म्हणून ते हे करतात आहे. एक तर एकीकडे भारतीय जनता पार्टी दुसरीकडेच राहिली आहे. त्यांनी आपल्या नगरसेवकांमध्ये जे सत्तावीस त्यांचे निवडून आले आहे त्याच्यामध्ये त्यांनी समन्वय ठेवावा. आपल्याच नगरसेवकांना अपहरण करण्याच्या स्टाईलमध्ये त्यांना पळवण्याच्या जी भूमिका त्यांची आहे दोन्ही नेत्यांची, त्याचं त्यांनी चिंतन करावं. आमचे पहिले सत्तावीस तुम्ही एकत्रित करा, त्याच्यानंतर त्या गोष्टी करा. आणि असं जर असेल तर आमचे सर्व नगरसेवकांचे फोन चालू आहे, मोबाईल चालू आहे. आम्ही चोवीसच्या चोवीस नगरसेवक एन डी हॉटेलमध्ये एकत्र आले. आम्ही तिन्ही नेत्यांनी त्यांना संबोधन केलं, त्यांचा सन्मान केला. असं तुमचं कुठं आहे? तुमचं तर दिसतच नाही. आपलं ठेवायचं झाकून लोकांचं पाहायचं वाकून ही भूमिका जी वडेट्टीवारांची आहे ही काही योग्य नाही आणि ती कळलेली आहे. म्हणून तुम्ही जे सांगता की भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक त्यांच्या संपर्कात आहे, हे कदापि शक्य नाही. एक पर्सेंटही याच्यामध्ये सत्यता नाही. उलट काँग्रेसचे अनेक नगरसेवक ते आमच्या संपर्कामध्ये, त्यांचे नातेवाईक संपर्कामध्ये आहे आणि ते विनंती करू लागले आहे की भाऊ कसंही करा, भारतीय जनता पार्टीचा महापौर या ठिकाणी बसवा, कारण की जर भारतीय जनता पार्टीचा महापौर या ठिकाणी झाला नाही तर मात्र विकास होऊ शकणार नाही. आणि ह्या जे दोन नेत्याचे जे भांडणं चालू आहे, ज्या पद्धतीची भाषा ते एकमेकांच्या बद्दलची वापरत आहे, हे काही चंद्रपूरच्या जनतेला स्थिर सरकार देण्याची भूमिका भाषा ही त्यांची नाही आहे.